नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 6 तारखेला कॅलेंडरवरती दिलेला आहे निर्जला स्मार्त एकादशी आणि 7 तारखेला दिलेला आहे भागवत एकादशी. तर आपल्या नियमाप्रमाणे जे वैदिक लोक आहेत, जे ऋषीमुनी आहेत, ते स्मार्त एकादशी करतात आणि आपण जे सांसारिक लोक आहोत, प्रापंचिक लोक आहोत, ते आपण भागवत एकादशी. तर निर्जला एकादशी वर्षातून एक वेळेसच येते आणि या एकादशीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणजे या दिवशी आपण नामस्मरण करू, दान करू, जे काही पुण्य करू तर आपल्याला अक्षयपटीनं त्याचं फळ हे प्राप्त होत असते. त्यासोबतच जो काही व्यक्ती उपवास करेल आणि त्यानंतर दान करेल त्या व्यक्तीला परमसुखाची प्राप्ती होणार आहे. एवढं हे निर्जला एकादशीचं व्रत हे महत्त्वाचं आहे. निर्जला एकादशी वर्षातून एकदाच येते. त्यासोबतच निर्जला एकादशीचे जे प्रहर असतात, म्हणजे 3 तासानंतर एक प्रहर होतो, तर आपण जे निर्जला एकादशीचं व्रत करतो त्यामुळे जे आपलं पुण्य आहे ते मल्टिप्लाय होते. म्हणजे दर 3 तासाने आपले पुण्य हे मल्टिप्लाय होत असते. एवढं महत्त्व निर्जला एकादशीचं आहे. ज्या कृष्ण पक्षामध्ये 12 एकादशी येतात आणि शुक्ल पक्षामध्ये 12 एकादशी येतात, या 24 एकादशीचं पुण्य आपल्याला मिळते. त्यासोबतच ज्या अधिक मासामध्ये 2 एकादशी येतात, या 26 एकादशीचं पुण्य आपल्याला प्राप्त होते. शास्त्रामध्ये एवढं महत्त्व या एकादशीचं सांगितलं आहे. परंतु सगळ्यांकडूनच ही एकादशी निर्जला होईल असं नाही. ज्यांना निर्जला एकादशी करायची आहे त्यांनी काय करावं, ज्यांना ही एकादशी साधी करायची आहे, म्हणजे आपण नेहमी जी एकादशी करतो त्यांनी काय करावं, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्येष्ठ मासामध्ये ही एकादशी येते आणि त्यामुळेच ही एकादशी खूप कडक आहे, कारण की या ज्येष्ठ मासामध्ये आपल्याला गरमी होते, आपले शरीर हे पाणी मागतेच आणि एकादशी जर का हिवाळ्यामध्ये वगैरे आली असती मग तेव्हा आपल्याला पाण्याची जास्त गरज पडत नाही आणि तेवढा त्याला मग महत्त्वही नसतं, तेवढं कडक उपवास देखील तो घडला नसता. त्यामुळे या एकादशीला खूप महत्त्व आहे. आता ज्यांना निर्जला एकादशीचं व्रत हे निर्जला करायचं आहे, म्हणजे पाणी न घेता करायचं आहे, त्यांनी काय करायचं आहे, म्हणजे आपण असं म्हणतो की 12 वाजायच्या नंतर आपला दिवस हा चालू होतो, परंतु तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या आत तुम्ही पाणी घेऊ शकता. म्हणजे जर का तुम्ही 7 तारखेला सूर्योदयाच्या आत पाणी घेतलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सूर्योदय झाल्याच्या नंतरच पाणी प्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण 24 तास पाणी हे घ्यायचं नाही. तर आपला जो उपवास आहे म्हणजे एकादशीचा उपवास हा दशमीच्या दिवशीच जे काही ऑइली पदार्थ आहे, म्हणजे तसं तर हा नियम सगळ्यांच्यासाठी लागू होतो की जे जे कोणी एकादशी करतात त्यांनी दशमीपासूनच व्रताची सुरुवात करायची असते. म्हणजे दशमीच्या दिवशी सूर्यास्तानंतर आपल्याला अन्नग्रहण करायचं नाही. त्यासोबतच अन्न घेताना ऑइली जे पदार्थ आहेत, जे जड पदार्थ आहेत, मग ते बेसनाचे असो किंवा बेसनाचे पदार्थ असेल, बेसन असेल, छोले असेल, राजमा असेल, हे जे जड पदार्थ हे खायचे नाही. तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही गोड पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे गोड पदार्थ यासाठी की गोड खाल्ल्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी आपली बॉडी हे हायड्रेट राहते आणि पाणी पाणी असा आपला जीव होत नाही. त्यामुळे तुम्ही गोड पदार्थ खाण्याचा जास्त प्रयत्न करा. गोड पदार्थ खाल्ल्यामुळे मग तुम्ही गोडामध्ये काही खाऊ शकता. तुम्हाला ज्या गोडाचे पदार्थ आवडतील ते तुम्ही दशमीच्या दिवशी घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की सूर्यास्त व्हायच्या आत आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. त्यानंतर सूर्योदय व्हायच्या अगोदर तुम्ही पाणी पिऊ शकता. दिवसभरामध्ये AC कूलरमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्त घाम येणार नाही त्यामुळे आणि जास्त आपली बॉडी पाणीही मागणार नाही. त्यानंतर जे काही तुमचे कामं आहेत जे दिवशी तुम्ही जास्तीत जास्त करून ठेवण्याचा प्रयत्न करा. जसं की घरामध्ये झाडू लावून ठेवा, फरशी पुसून ठेवा, म्हणजे तुमची एनर्जी जास्त जाणार नाही. कमीत कमी गॅसच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही जरी उपवास करत असल्या आणि तो स्वयंपाक जरी तुम्हाला करायचा असेल बाकीच्यांसाठी, तर सकाळी 8-9 वाजेपर्यंत तुमचा स्वयंपाक करून घ्या. म्हणजे गॅसच्या जवळ राहिल्यामुळे कसं होते की जवळ आपल्याला गरमी होते आणि मग आपली बॉडी हे पाणी मागते. त्यामुळे मग लवकरात लवकर तुम्ही स्वयंपाक करून ठेवा. बाकीच्यांसाठी जे काही फराळाचे नाश्त्याचे पदार्थ करायचे आहेत ते लवकरात लवकर करून ठेवा. म्हणजे थंड जागी जास्त राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बॉडी पाणी जास्त हे मागणार नाही. कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कमी बोललं म्हणजे आपली एनर्जी जात नाही आणि बोलल्यामुळे आपल्याला खूप तहान लागते, मग त्यामुळे कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांचं कुणाचं काम आहे की जे टीचर आहेत किंवा आता बाकीचे जे काम आहेत, जे ऑफिसमध्ये आहेत, वर्किंग आहेत, त्यांना तर बोलावंच लागते, त्यांना दुसरं काही ऑप्शन नाही. तर मग तुम्ही अशावेळी काय करू शकता की तुम्ही ओला जो कपडा आहे तो तुमच्या मानेवरतून, डोक्यावरतून, तळ हातावरून तुम्ही फिरू शकता ओला कपडा, जेणेकरून बॉडी मग ती जास्त पाणी हे मागणार नाही. आणि आदल्याच दिवशी जास्तीत जास्त वॉटरी पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. फळं जे ज्याच्यामध्ये पाणीचं जास्त कंटेंट आहे तसे फळं खा, गोड पदार्थ खा, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला जास्त तहान लागणार नाही, पाणी पाणी जीव असा करणार नाही. कामाचं थोडंसं नियोजन करून ठेवा की एकादशीच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त काम करायचं काम पडणार नाही, कारण जास्त जेवढं आपण काम करू तेवढी आपली एनर्जी जाईल आणि तेवढं मग आपली बॉडी आपल्याला पाणी मागते किंवा खायला काहीतरी मागते. म्हणजे मग कमीत कमी काम जर आपण केलं तर मग आपल्याला जास्त पाणी तहान तहान आपला जीव होणार नाही, पाणी जास्त मागणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण हे एकादशीचं व्रत करू शकतो. त्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तुमच्याकडून जे दान होऊ शकते ते तुम्ही दान अवश्य करा. त्यासोबतच आता ज्येष्ठ महिना चालू आहे, गरमीचे दिवस आहे, तुम्ही पाण्याचं दान करू शकता. जे पक्षी आहेत त्यांच्यासाठी पाणी देखील आपण भरून ठेवू शकतो. गुळाचं दान, साखरेचं दान, जे जे दान शक्य होईल ते ते दान निर्जला एकादशीच्या दिवशी करू शकता. निर्जला एकादशीचं पारण करताना म्हणजेच उपवास सोडताना आपल्याला अत्यंत हलका आहार घ्यायचा आहे, कारण उपवासाची त्या शरीराला सवय झालेली असते, 24 तासाचा एक उपवास झालेला असतो, त्यामुळे अत्यंत पचायला हलका आहारच निर्जला एकादशीचा उपवास सोडताना घ्यायचा आहे. त्यांना ही एकादशी साधी एकादशी करायची आहे, जसं आपण ह्या एकादशी नॉर्मली करतो, बाकीच्या एकादशी असतात त्या आपण करत असतो तशा पद्धतीने केली तरीसुद्धा चालते. आता ही सगळ्यांकडूनच एकादशी निर्जला होईल असं नाही, प्रत्येकामध्ये तेवढं सामर्थ्य नसते की एवढा वेळ पाणी न घेता राहायचं, किंवा आता जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना औषध गोळ्या घ्यावे लागतात, मग त्यांनी पाणी घेतलं तरीसुद्धा चालते. आणि ज्यांच्याकडून ही एकादशी निर्जला होणार नाही त्यांनी आपण जशी नेहमी एकादशी करतो, आपण फळाचे पदार्थ खातो किंवा फळं खातो, तसं खाऊन तुम्ही एकादशीचं व्रत केलं तरीसुद्धा चालते. फक्त त्याचं एवढंच आहे की आपल्याला तेवढं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होणार नाही. एकादशी केल्याचं फळ हे मिळणारच आहे. साधा भाव आणि देवा मला पाव. नामस्मरण करणं जास्त गरजेचं, त्यामुळे आपण सतत नामस्मरण करत राहावं. म्हणजे आता ज्यांच्याकडून होईल त्यांनीच निर्जला एकादशीचं व्रत करा. खूप जास्त पुण्य जरी असलं, आता खूप खरंच सांगते की होत नाही, कारण भरपूर कामं असतात. जे वर्किंग आहेत त्यांनासुद्धा, आता हाऊसवाईफ ज्या असतील त्यांचेसुद्धा छोटे मुलं वगैरे असतील, मग अशा वेळी आपल्याला बोलावंच लागते, काम हे घरातले सगळं करावं लागते, सगळं सगळ्यांना जिथल्या तिथं द्यावं लागते, भरपूर कामं असतात. तर तुमच्याकडून जर का शक्य झालं तर तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत हे निर्जला करा, नाही तर मग तुम्ही आपण नॉर्मल एकादशी जशी करतो तसं केलं तरीसुद्धा चालते. देवंताला प्रार्थना करायची की माझ्याकडून जेवढं होऊ शकते तेवढं मी नक्कीच करते, परंतु आता होणार नाही अशा वेळी आपला नाईलाज असतो. त्यामुळे मग तुमच्याकडून जेवढं होते तेवढंच करा, कारण की जास्त करून काय होतं की हेडॅक होतो, खूप जास्त विकनेस होतो, बॉडी खूप जास्त डिहायड्रेट होते. त्यामुळे आपल्याच्याहून जेवढं होईल तेवढं आपण प्रयत्न करायचा आहे करण्याचा. कुणी कुणी अर्धा दिवसाचं देखील व्रत करते. अर्धा दिवसाचं म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाणी पित नाही, म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जर तुम्ही सूर्योदयाच्या अगोदर जर का पाणी पिलं, त्यानंतर सूर्यास्त झाल्याच्या नंतर लगेच पाणी पितात, तसं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे अर्ध्या दिवसाचं देखील तुम्ही करू शकता. भगवंताचं नामस्मरण करा, पारायण करा. तुम्ही ज्या इष्टदेवतांची, ज्या गुरूंची तुम्ही भक्ती करत असाल त्यांचं नामस्मरण करा, त्यांच्या मंत्राची जप घ्या. एवढं जरी केलं तरीसुद्धा आपल्याला भरपूर आहे, कारण हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे. संसार करत असताना जर का आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आपल्याला ह्या गोष्टी असाच कराव्या लागतात, कारण आता संसार करत असताना, आपला प्रपंच चालवत असताना भरपूर कामं असतात, घरातले कामं असतात, ज्यांचे छोटे मुलं आहेत त्यांना देखील भरपूर कामं असतात. मुलं छोटे असल्यामुळे आपल्याला बोलावंच लागते. जे वर्किंग आहेत, जे टीचर वगैरे प्रोफेशनमध्ये आहेत, मग त्यांना शाळेमध्ये जाऊन बोलावंच लागते की एवढे सगळे मुलं सांभाळायचे असतात. मग असं काही असेल समजा, असे तुम्ही वर्किंग असाल तर मग तुम्ही साधी आपली एकादशी केली तरीसुद्धा चालते. आता मी साधी एकादशीच करणार आहे, कारण की माझ्याकडून देखील व्रत पूर्ण निर्जला एकादशीचं होत नाही. फक्त कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे, नामस्मरण जास्त करायचं आहे. मी दशमी एकादशी द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते, त्यासोबतच नामस्मरण करण्याचा प्रयत्न करते. कुठल्याही एकादशीच्या वेळेस, म्हणजे जी एकादशी येते त्यावेळेस मी पारायण करते, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करते. एवढं जरी केलं आपण प्रपंचामध्ये राहून तरी भरपूर आहे, कारण की आता सगळ्यांकडून सगळ्या गोष्टी होत नाही. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना गोळ्या घ्याव्या लागतात, मग अशावेळी त्यांनी त्यांचं पाणी पिलं गोळ्या घेत असताना तरीसुद्धा चालते, कारण की देव काही म्हणत नाही की तुम्ही स्वतःला त्रास द्या. आणि आपल्या शरीरामध्ये देखील खूप शक्ती लागते. संत आहेत त्यांचं खूप वेगळं असते, त्यांचं त्यांच्या शरीरावरती कंट्रोल असते, त्यांचं त्यांच्या मनावरती कंट्रोल असते, त्यासोबतच त्यांनी ब्रह्मचर्य पाळलेलं असते, त्यांच्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या असतात आणि आपल्या सामान्य माणसाकडून ह्या सगळ्या गोष्टी होणं शक्य नाही. तर तुमच्याला एकादशीचं व्रत करणं होत असेल, जे राहू शकत असतील पाणी वगैरे न घेता त्यांनी आवर्जून करावं, कारण आता प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, प्रत्येकाचा बॉडी टाईप हा वेगवेगळा असतो, सगळ्यांना सगळं शक्य होईल असं नाही. तर तुमच्याकडून जर का शक्य होत असेल तर तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत मग पाणी न पिता तुम्ही घेऊ शकता. पाणी कधी घ्यायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि ज्यांच्याकडून होणार नाही त्यांनी आपली नॉर्मल एकादशी केली तरीसुद्धा चालते, परंतु एकादशीचं व्रत खरंच करा. एकादशीचं व्रत करण्या इतकं पुण्य कुठलंच नाही. कुठलं जरी तुम्ही व्रत नाही केलं, फक्त एकादशी जरी केली तरी संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. आपल्या शरीरासाठी देखील ते चांगलं आहे. मी या अगोदर देखील तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की जे फास्टिंग आहे त्याला नोबेल प्राईज मिळाला आहे की जे फास्टिंग करतात, फास्ट करतात, उपवास करतात, ज्या नव्या चांगल्या पेशी आहेत त्या आपल्या शरीरातल्या डेव्हलप होत असतात आपण फास्टिंग केल्यामुळे. त्यामुळे एकादशीसारखा उपवास नाही. एकादशी तुम्ही आवर्जून करा, म्हणजे त्याचे आध्यात्मिक फायदे आहेत, त्यासोबतच आपले सायंटिफिक देखील फायदे आहेत, आपल्या शरीराच्या दृष्टीने देखील खूप चांगला आहे. त्यामुळे जर तुम्ही एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं नसेल आत्तापर्यंत तर तुम्ही निर्जला एकादशीपासून चालू करू शकता. आषाढी एकादशी येते त्या वेळेसपासून देखील तुम्ही तुमचं एकादशीचं व्रत हे चालू करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.